हे पूर्ण तुमची आई कुठं आहे?
तिच्या आहे. तुमच्या पोरीची आहे.
अरे ते आता गेलेल्या पोरी रे.
ते माझ्यावर होती मगाशी.
बनी मांडू बसला होता रे.
म्हणे बाबा तिच्या आईचा नालायक तुझा.
त्या बायला बोलवून घे.
ला पोरी काय नसते या.
आईला पोरी पांगळ्या ते पण चांगल्या नसायला.
तुझ्या बाण पांगळ्या कधी तमाशा बघितला का?
काय झालं? काय मग?
अरे पांगळ्या न होत्या, त्याला कॅबरा डान्स म्हणायचा.
डान्स आहे, डान्स आहे, डान्स.
हा,
कॅबरा डान्स, नाग डान्स, धामीन डान्स, खेकडा डान्स, बिडकुळी डान्स.
हिरोळा डान्स. त्या बायला बोलवून घे, बायला बोलवून घे.
हा
अला बोलवा का त्याला?
हा बाय आली राव. नमस्ते.
आता आमच्या दारात तुम्ही बोलत उभा राहिलाय.
नाही तुमचीच वाट.
मी तुमचा आवाज ऐकून मी आले, म्हटलं कोण बडबडते पाहावं.
हा
हा हा
हो तुमचीच वाट बघत आम्ही सुद्धा बसलो होतो.
का हो?
हा आमच्या गावची यात्रा आहे ना, तुमचा तमाशा पाहिजे होता आम्हाला.
असं असं असं. हो मग ठरवा ना.
तमाशा बघितला म्हणून म्हटलं चला ठरवून दाखवूया.
तुम्ही बघितला?
हो बघितला, इथेच बघितला, बघितला पण निजून बघितला.
कुठं पाहिला? अहो निजून कस काय बघितलं हो?
हा, जागलो होतो आम्ही.
आम्ही रातभर जाऊ नाही, कान लांबवलो होतो आम्ही.
हा,
असं असं असं.
हा
मग कानानं बघितलं मी.
कान लांबून होता का? गाडा वायू रे.
अहो ऐकलं म्हणजे झालं, बघायला काय लागतंय, सुरेल तमाशा आहे तुमचा.
हा,
हा बरं वाटलं. आता या तीन मुली पुढे नाचत होत्या का नाही, ह्या मुलीबद्दल मला जरा शंका होती.
हा हा. काय शंका काय तुम्हाला?
आता एवढ्या सुंदर मुली नाचतात, बाई किती वयापासून ही पायवर करायला शिकल्या?
हा हा. अय शहाणे, नाच गाणं म्हणा.
काय त्यालाच आम्ही पायवर करायला म्हणतो.
असलं कशाला बोलायचं?
याला तुम्ही काय मास्तर ठेवलं?
आणि मग मास्तर एक
किती मास्तर होते? आला त्याने चांगलं नाच केलं.
म्हणजे?
हा, शिकवायला.
एवढ्या मुली सुंदर शिकवायच्या पण चेष्टा
हो हो बरोबर आहे.
हा हा,
आता या तीन मुली नाचत कुठे कुठे असतात?
अहो त्या लांब शिकायला आहे,
लांब पाडा गेलेल्या
लांब शिकायला आहे.
शिका, त्याला पडणे म्हणतो आम्ही.
मग आता मागाशीच म्हणा नाही पडणे.
मग किती काय काय
लांब शिकायला म्हणजे कुठं कुठं आहेत मग सांगू तुम्हाला?
कुठे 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 असतात?
एक बॉम्बे, एक बेळगाव.
एक मुंबई, बुलगावची मुलगी आणल्या हे तर आहे का उचललीच बघ.
आहो बेळगाव, गाव गाव.
बेळगाव मी म्हणतो बुळगाव.
हा बेळगाव.
हा तिसरी कुठं असते?
एक लंडन.
काय काय एवढ्या लांब कशाला घालवायची?
का हो?
पोरीला लय खर्च केला तुम्ही
आम्ही इथंच
त्या पोरला विनाकारण खर्च केला.
म्हणे.
झालं काय, झालं काय?
लंडन लावलं असतं.
हा,
अहो शहाणे, तुमच्यापाशी नकाशा आहे, पण माझी मुलगी खुद्द तिथे शिकायला आहे.
हो आमच्याकडे जगाचा नकाशा आहे हो.
काय हो?
हे जम्मू, हे काश्मीर, हे तुर्कस्तान, हे अरबस्तान, हे हिंदी महासागर, हे बंगालचा उपसागर, हे अरबी समुद्र, खाली ही श्रीलंका आणि मध्येच लंडन लोंबकळतंय हो.
हा बर बर.
मध्येच लंडन लोंबकळते कारला विरती.
नकाशात बोंबली का मध्ये लंडन लोंबकळते. हा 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 कार्यक्रम ठरवायचं बोल. रे बा, मुळे घाल हात घाल.
मुळेदाला हात घाल का काय म्हणतोय?
अरे मूळ विषयाला हात घाल की.
हो सांगतो सांगतो. बाय आम्हाला कार्यक्रम पाहिजे.
हा मग बोला ना.
आम्ही लवकर का आलो?
का आलात?
तुम्ही लवकर कुठं तर गुत्ताय हो तुम्ही.
बरे बरे, आमच्या सुपाऱ्या लवकर लवकरच जातात.
हा म्हणून आम्ही लवकर आलो.
हा हा,
तरी बी आम्ही आमची यात्रा उद्या 46 तारखेला यात्रा.
तुमच्या बाने केली
तुझ्यात कोण पुढे आहे का तुझ्यावर आळ आलाय?
लगा तू शिकलाय का त्या बायला बी काय कळना.
46
म्हणजे
अरे महिना किती दिवसाचा?
30 दिवसाचा.
आणि वर 16 दिवस, 1.5 महिन्यावर जत्रा आहे.
ही तुझा अंड्याचा बाजार कवठे मंकाळला जाऊ दे. इथं नालाय नको बाई.
आ
कार्यक्रम तुमचा बरा वाटला आणि गावात ही परवा आमची मासिक पाळी झाली.
आवडला तुम्हाला? अरे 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 अरे,
अरे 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 मीटिंग झाली का मासिक पाळी झाली?
नाही नाही, मासिक मिटिंग झाली आणि त्याच्यामध्ये ठरलं.
मासिक पाळी झाली, आम्ही बाहेर बसलो असं म्हणलं.
अरे मासिक मिटिंग झाली आणि त्यामध्ये ठरले की लंकाला आता पाचेगावकराचा तमाशा आणायचा आहे.
मीटिंग झाली.
बर हो.
तुमचा कार्यक्रम बरा वाटला तेव्हा बोला बरं, एकदा करायचं किती घेणार कार्यक्रम?
काय? अहो काय बोलताय काय? एका कार्यक्रमाचं म्हणा, एकदा करायचं काय म्हणताय?
तेच हो, आम्ही संध्याकाळचा एकच कार्यक्रम करत, दिवसा करत नाही हो.
दिवसाला आळूस येतो, नको वाटते.
नाही पण आम्ही दिवस कार्यक्रमच करत नाही.
आपण दिवसा आम्ही भेटणार आम्हाला काय समजलं?
अगो जागृत जागृत सोसत नाही हो.
तुमचा भेंडळाचा संबंध काय का?
सासना असतं हो.
नाही, आम्ही रात्रीचे शो करतो,
सासन खांद्यावर असते ह्याच्या.
सारखं 12 तास.
हा, त्यामुळे ते भेंडायला जाणं होते.
हा
तेव्हा की म्हणजे एक कार्यक्रम करायचा आहे तेव्हा तुमचा रेट काय?
हा, बिदागरी म्हणा.
हा, तुमच्या कार्यक्रमाची बिदागिरी काय?
रेट नको, बिदागिरी.
हा, बिदागिरी.
1 लाख रुपये.
किती?
1 लाख.
हे काय सामान मला काय सांगा, हे सामान हे काय काढलं का काय?
1 लाख.
हे बघा, परवडलं तर ठरवा.
हा
नाही आलाय कोणत्या रस्त्यानं, त्या रस्त्यानं चालू पडा.
काय? नाही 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 नाही, आम्ही केल्याशिवाय जाणार नाही.
काय?
व्यवहार
हा,
अर्ध बोलू नकोस, घरला जायचं आहे. 1 लाख रुपये तर कसं ठरवायचं?
1 लाख रुपये.
लगा गोरं कसं आहे, बाजारात गेलं तर माणूस म्हशीचं शेपूट वर करून
अंतस्थ आतलं
बर का?
बघतोय.
आता इथं काय आहे?
मग आता इथं यांचं काय वर करून बघतोस?
वर करून नवं गाणी बघितले ते का? त्यांचा तमाशा बघितलाय का?
आलाय का?
तरी पण बोलतो.
कालवा न करता अंतस्थ आतल्या ठरवू.
हाय त्यांच्या तमाशाचं नाव कसं आहे बाय, आम्ही द्यायचं तुम्ही यायचं, तुम्ही यायचं आम्ही द्यायचं.
बरे बरे, बरोबर आहे, बरोबर आहे, तुमचं बरोबर आहे.
लय कालवा करण्यापेक्षा
ही काय भानगड आहे?
अंतस्थ व्यवहार आहे.
हे असं काय हो?
ठोकण्याला होय म्हणा.
ठोकण्याला होय म्हणा, ठोकण्याला. ए नालायक माणसा, ठोकण्याला होय म्हणा. हे काय इथं काय बाजार आहे का मसरांचा?
आपल्या गावाला तमाशा नाही, ठोकण्याला होय म्हणा का डुबऱ्याला होय म्हणा.
हा, हे काय बोलण्याची पद्धत? विचार देखील नाही. काय माणसाच्या कसं ऐकलं तुम्ही?
नालायक हरामखोर
नालायक हलकट बेशरम, लाजा वाटत नाही तुम्हाला?
जायचं. जाऊ जाऊ दे बाय, हे पोरं पोरांची अशीच बॉम्ब असते.
निर्लज्जी. काय पोरं पोरं मग आणायची कशाला?
आले मागे लागून जातो. मी सांगतो बाय, तुम्ही 1 लाख रुपये सांगितले, आम्हाला राग नाही त्याचा.
हा मग तुम्ही बोला. हा मग बोला ना.
कसं असतं माहिती आहे का बाय, तुमचं भांडवल पोटं मोठं, आमचं पोटं एवढे एवढे कुठे टाकायचं?
काय हो?
तुमची सुपारी मोठी आहे, आमचं गाव लहान आहे.
हा असं असं हा असं.
हो, 1,500 लोकसंख्या आहे.
आणि
पुढे एक 5,000 निघत्याला असं वाटतंय मला.
ते कसं काय ऐकतं?
ठीक आहे, गोदी कामगार आले पुढे येऊन बसले आणि काय तर बायला भलतंच नेऊन बोलताय.
असं असं भलतच बोलत बसले. हा ठोकण्याला वय म्हणा, ह्याला वय म्हणा,
ठोकण्याला होय म्हणा, बघण्याला होय म्हणा.
अरे का पण 1 लाख रुपये
त्याला वय म्हणा.
जाऊ दे खाऊ दे, 1 लाख रुपये म्हणताय ना.
हा
हो का बाय, तुमचं बी भागलं पाहिजे, आमचं बी जमलं पाहिजे ना.
बरोबर आहे, बरोबर.
व्यवहारात कुठं मागं पुढे चाललं पाहिजे.
अहो कळलं मला, कळलं,
तुम्ही जरा सोसलं पाहिजे, आम्ही जरा रेटलं पाहिजे व्यवहारात कुठं काय.
समजलं ना मला.
अहो ते सांगतो आम्ही. हो, तुमच्या 1 लाख रुपये राहू द्या.
बोला मग.
हा हा, मी बोलतो तेवढ्यात मला एकच ठोका देऊन बसू नका, एकच बोलतो.
बोला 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 की.
तुमचं लाख रुपये राहू द्या सर, आपलं 4 लाख घ्या चला.
ठरलं ठरलं ठरलं.
जा. तुला इंदिरा आवास मधलं घर मिळालंय का? ते घरी कर पैसे दे. हो हो हो, ते येडा आहे, त्याला पैशातला व्यवहार कळत नाही.
हा भाई येडा आहे ती.
तुमच्या गावाचा फक्त मार्ग सांग.
मार्ग नव, मी काय म्हणतोय ते आहे चक्रम.
आम्ही येणार हो.
अहो तुम्ही 1 लाख म्हणताय तो,
तिथं आल्यानंतर चहा पाण्याची सोय, जेवणा खाण्याची सोय, राहण्याची सोय.
मी काय म्हणतोय का, अहो ऐका माझं, मी काय, अहो ते चक्रम आहे, ते मागं लागून आले.
तुमची माणसं आमच्यावर दंगा कर. बघा काय जमू देणार नाही. अहो माझा ऐका हो, आम्हाला जी काय पाहिजे ते आम्ही तुम्हाला सांगणार आहे.
आमची यात्रा कॅन्सल झाली,
काय झालं?
आम्ही जोगत्याची पार्टी नेणार आहे.
हा ते येडा आहे. तुम्ही 1 लाख म्हणताय, ते 4 लाख म्हणताय.
तिकडे ए घर जाळ्या,
हा?
कोण?
तुला 1 लाखातला 4 लाखातला फरक कळतो का?
आम्हाला मी येणार भोंगळा फिरतो का?
अहो कशावर नाही येडं म्हणताय तुम्ही? अहो पण तुम्ही येडं दिसतच आहे ना.
हा नाही,
भोंगळा फिरल्यावर लय देखना दिसशील.
वाढ दिसेल बघ.
येडी रस्त्यात फिरते ती कशी, भोंगळी फिरते ती कशी आहे?
अहो चांगला माणूस दिसतोय.
अहो चक्र माहिती
आणि मला चक्रम आहे.
ए ओ 4 लाख म्हणजे सांगा तेच नाही.
नालायक कुठले, जाऊ दे की 4 लाख खाऊ दे, तमाशा चांगला
हा बघा.
हा
गाव विकायला लागला हरकत नाही.
अहो माणूस दिसत तसं नसतं, तो माणसाच्या अंगात काहीतरी पावर असत.
लता लका तमाशा नाही ना. आणि 4 लाख मला कळत नाही.
कळत नाही का?
100 100 4 नोटा किती झाल्या बायचा?
अय शहाणे, हा आमचं घर जाळा तेवढं.
नाही नाही, मॅनेजरला बोलवा.
आता बोलवा की
करार करार लिहून घ्या,
काय
मॅनेजरला.
करार लिहून घ्या की.
तुमच्या गावाला तमाशाच येत नाही जा.
नाही नाही, आम्ही नेल्याशिवाय जातो इथनं.
काय नेले शेवट?
कार्यक्रम
काय
नाही, कार्यक्रम आम्ही नेन, पण तुम्ही एकच धरून बसलाय हो.
कार्यक्रम
एकच म्हणजे एक म्हणजे?
1 लाखच म्हण, 1 लाखच म्हणते सर.
अहो मग किती म्हणायचा? तुम्ही काय जर बोलले तर तुम्ही चाबऱ्यावाने बोलता, नालायकावाने बोलता,
हो हो बाय, हो बाय, हो
तुम्ही एकच धरून बसलाय.
हलकटवाने बोलता.
हो बाय, 1 लाख रुपये म्हणताय ना, दिले 1 लाख, जा खावा खावा तुम्ही.
काय बाय बाय बाय? हा हा मग काय? बर
1 लाख रुपये तुमचा तमाशा ठरला.
बर.
जेवण तुम्ही द्यायचं का आम्ही द्यायचं गावाला?
अ शहाणे, जेवण तुमच्याकडेच असतं.
अरे जेवण आपल्याकडे असतंय, जेवणाची काळजी करू नका.
हा,
हा
जेवणा खावण्याचं माझ्याकडेच आहे.
खावण्याचं तुमच्याकडेच असतंय. जेवण खावण्याचं
आणि आम्ही कशाला आहे घाला आलो एवढं झालं
आज जेवणा खाण्याचं,
हे काय बोलण्याची पद्धत? खावण्याचं म्हणे.
जेवणा खाणं
आज जेवणा खाण्याचं.
हा हा
यायचं ना. जाऊ द्या, जाऊ द्या, मी सांगतो, जाऊ द्या, जाऊ.
हा सांगा सांगा.
तुमचा 1 लाख रुपये तमाशा ठरला.
हा हो.
बरं, तुम्हाला जेवण पाहिजे ना? मटण खाता का?
हो खातो ना आम्ही.
पदर जाऊन खायचं गाव जाणं
काय
यात्रा आपली आहे, आपण द्यायचं आहे.
आपण त्यात असते.
हा
बरं जाऊ द्या. हे उपीट ते वाकवाचं पाणी चालतं
अहो चालतं.
अरा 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 अरा
तुम्हाला?
आकवाच म्हणा.
त्याला कसलं म्हणायचं?
आकवाच मन वाकवाच नव तमासगीर वाकव गावात नेऊन आकवाच
मी म्हणतो वाकवा त्याच्या जिलेबी सगळं देणार, पण खाल्लं पाहिजे.
चालतं हो. हा हो
हा, त्याला नाही म्हणणार.
बघा, त्याला नाही म्हणायचं.
काय म्हणते तिने?
तुम्ही मागचाल ते देणार.
देणार ना?
अहो मटण देणार, जिलेबी देणार.
आणि
हा, सगळं, पण खाल्लं पाहिजे. हा,
जाऊ नाही नाही बरोबर आहे त्याचं.
ओ शहाणे काय?
अन्न हे परिभ्रम आहे, खाऊन माझं आपण टाकून माझं मी.
अहो कळलं मला.
आता गेल्या वर्षी तसंच झालंय हो.
काय झालं?
अहो मोठा तमाशा आणला, पण त्यांनी मटण मागितल्यावर आम्ही त्यांना 2 बोकडं लावली.
लावली.
दोन बोकडं लावली तमाशवाली, 2 मैल वाकत गेली ती का?
अरे लावली म्हणजे कापली म्हणतोय मी.
असं तोंड जळलं.
अहो पण त्यांनी मटण खाल्लंच नाही हो.
का खाल्लं नाही?
अहो ते मुसलमानाची माणसं होती.
आबा मुसलमान खात नाहीत वय?
रोजा महिना चालू होता ना, रोजाचा महिना चालू आहे.
हा
आता म्हटलं एवढं मटण बाद होऊन जाण्यापेक्षा मी डोकं चालवलं, ते सगळंच मटण उचललं, मालकरीसने देऊन टाकलं.
काय चालवलं? आणि ओ शहाणे लय मारतील तुम्हाला.
का?
गळ्यातलं मा.
अहो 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 तुम्ही आम्हाला ऍडमिट करता का काय?
काय झालं काय?
गळ्यातल्या माळकऱ्याला नव्ह, आमच्या गावातली नवीन वसाहत माळावर झाले त्यांना आम्ही माळकरी म्हणतोय.
मग म्हणजे माळावर.
हा मग तेच तुम्हाला कसं म्हणताय बघा, जमतंय का?
समजलं समजलं. कशाला?
काय झालं?
काय
काय
यायचा ना लागते सामान्य ठरवा आला इथं.
काय काय झालं?
हा, मटण देतो आणि बस जाऊ बाय.
काय काय
मी सांगितलं ना, 1 लाख रुपये दिलं तुम्हाला, मग काय करा करून द्या मला.
बर मग
आज चला ना, करा, अहो करा करून द्या की.
आज काय चला, आज चला,
अहो करा करून.
आज चला आम्हा अर्ध बोलू नको.
तिघांची सदा चुकी. मी मगापासून चांगली बोलते, तुम्ही वाकडच बोलता.
अहो आम्ही गावाला काय, आम्ही गावाला काय,
किती हलकट माणसं, किती नंगे.
हा करा.
आज बायला काप नाही.
ए बघा, मी एकटीला बघून तुम्ही तिघ जण काही म्हणणार, काही बोलणार.
काय झालं? बरं काय करणार आहे
तुम्हाला काय वाटलं मी एकटी आहे? मी एकटी आहे का?
मग? कोण आहे मग?
नवरा आहे मला.
काय करतोय नवरा?
काय करतोय?
काय करेल
नवरा
तुमचा चांगला समाचार घेईल.
नवरा आहे, काय करते?
काय करतोय?
बरं, काय करतो? काय काय उपसते का बघू
काय करतोय? होय होय होय, तिघांची गांड मारायला लावीन
गाणं मग.
बालम? हे बालम लगा ती जर तशी करायची असली तर असं करूया, जरा भिजवून आणि मग तुकडे पडायचे नाहीत.
हा, यायचा नाराय मला हलवायला लागलं.
मी माझ्या नवऱ्यालाच बनवणार आता.
बरं बरं बरं, लय काय करते?
तुमचा लय चाबरापणा चालला आहे. कारभारी, ओय कारभारी,
त्याला असा फोडतो बघ, येऊ दे ते.
काय ओय बघितलं घाबरला पाहिजे तुम्ही. थर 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 कापला पाहिजे.
लय मार खायलो माझा ऐक.
काय झालंय? काय झालं?
काय
काय म्हटलं माझ्या बायकोला तू?
कोण? वहिनी एक शब्द बोललो
ए वहिनी कोणाला म्हणतो का?
काय बोलताय?
आईला दांड जरा आहे पण बारीक बोलते रे. हा
जरा लूज वाटत या. तुझ्या बायकोला ताकीद दे.
काय बोलायचं बायकोला?
आम्हाला नाही म्हणते या, तमाशा द्यायला नाही म्हणते या.
काय मग तमाशाचं बोला की मग. हा?
तो तिचा नवरा आहेस का? तुला वाकवायचा कसा?
आईचा नालायक. इकडे नवरा आहे काय तुमची?
माझा नवरा
आई बाजी ती आहे ती का?
ऐक का?
आहे ती का?
ऐक.
अहो ह्याला देण्यापेक्षा तुम्हाला हिरीत का ढकललं नाही?
काय झालं?
अहो चार ठिकाणी चमकायला लागले.
अहो दिसतात तसं नाही, त्यांचा इसका नाही सण होणार.
काय हो?
बघा जरा जरा दाखवा इसका.
काय म्हणताय?
अहो काय ताई, आम्ही काय बोललोय का हो?
हा ताई
निबराट आहे पण भेळ.
लय बोलला का तुमचं वाटोळ होईल, वाटोळ कळलं का?
टाळ्या टाळ्या मारायला लागले ही. आर कसं घर घावलं आम्हाला ही. आईला दांडग निबराट आहे पण जरा तोल गेल्यावरच बोलतोय.
आला का काय
काय झालं? काय काय वाकडं बोललोय आम्ही?
काय बोलता तुम्ही? हा?
काय बोललोय काय?
लय जर बोलला तर मी माझ्या नवऱ्याला बोलू घे.
अरे ह्याला बी आहे म्हण.
आलं का?
हा
ह्यो ह्यो खाऊन असला तर त्यो कसला कोणाला ठाऊक?
बोलू काय? हा?
हे एवढं निबराट आहे, नवरा कसला आहे बघूया.
बघ बोल.
बोलो बोलो कसं ए बघ धनी म्हणतोय, नटवते कसं बघ.
अ धनी, अ धनी,
कोण धनी कसला आहे बघू. अरा रा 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 लगा ही देख नाही रे,
काय झालं का परवे?
सगळी चमकते तीच.
परवे काय झालं?
काय बी लागली बडबडायला कापली.
आणि ही भाडी कोण आहे सर?
आईला ह्यांचा ठेक,
काय रे, कसल्या घरात शिरलो?
अरे ह्याचा ठेका लय आहे रे. ठेक्यानं कसं बोल
आईला बहुतेक ह्या घरात बोलायची यान झालेली आहे.
काय हो? हो पाहुणे, माझ्या बायकोला काय बडबडताय?
अहो वहिनी, काय बोललो नाही आम्ही, आम्ही काय बोललो नाही अहो.
वहिनी,
आईला किती गोड नटले बघ ही.
हे वा, हा तू माझ्याकडे पळत येऊन माझी तलब भागवशील.
माझ्या नाटकाकडे जाऊ नका.
काय झालं? हा, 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 म्हणजे
माझ्या नटपाकडे जाऊ नका.
हा.
माझ्या बायकोला काय बडबडताय मग?
अहो कोण बोललंय? काय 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 झालं? ही तुमची बायको आहे
हो.
आणि तुमचा तो बायको? हा ती बायको. आणि मोठा मोठा मेळ आहे काय तुमचा?
म्हणजे
हा
आम्हाला नाव ठेवू नका.
काय झालं म्हणजे?
सांगितलंय माणसाला.
अरे खेकाळतयच कसं काय?
येड
पटरानं वाप केली आणि खेकाळतय.
पण तसं नाही लागा, दुमत करा हीच बरं आहे.
अरे थांब, काय काय काय
आता
जास्त बडबडू नका.
काय होईल काय?
हा, नाहीतर मी माझ्या नवऱ्याला बोलवेन.
हे थांब, आता हे ज्या नवऱ्याला बोलवू द्या, तिघाला तीन होते ती.
खरंच आहे, ह्याचा बी नवरा बघून जाऊया, मी तिघाला तीन होते ती.
हा,
बर बोलो बोलो,
हा बघू बघू बोल.
त्यांच्या नादाला लागू नका.
कसलं आहे कसलं आहे
लय मंगळ आहेत, लय
काय करेल रे?
बघितलं तर.
मंगळ आहेत लय.
अहो काय करेल का?
ए
अरे हे दोन असले ते म्हणल्यावर ते किती वंगाळ असेल. अरे बघू दे बघू दे, बोलो
अरे कसं करंट लागल्यावर करते बघ घेऊ.
बोलो बोलो.
ए,
ए हात लावू नको.
हा हा
आणि हात कशा लावायला म्हणजे हो का तुमचा नवरा बा
बोलते, बोला बोला, काय काय
अहो ऐकलं का?
किती गोड एकमेकाला बोलते रे गड्या. बघा येऊ दे, तुझा नवरा आला का नाही बघतो आमच्या आम्ही.
काय झालंय?
ही बघा पहाडी काय म्हणतात.
अरे ह्याला दोन आहेत,
काय झालंय?
निबराट झार दोन आहेत.
काय पाहिजे?
कोणाला?
थांबा, कालवा करू नका. आता येचवाच्या पेवात गावल्यावर झाले. होय कुणाला?
कसं कसं होतंय तुम्हाला?
अहो दाजी आम्ही काय बोललो नाही. जाऊ थांबा. कुठे गेला जा लगा, तुम्हाला सांगत होतो वाईट बंगाल बोलू नका लगा. हो हो, आम्ही काय सुद्धा बोललो नाही. ते कोण आहे तुमचे? आम्ही कार्यक्रम ठरवा आलो.
हा, ती माझी बहीण आहे. त्या बहिणीची टिंगल करता काय तुम्ही?
तुमच्या बहीण, तुमच्या बहिणीला?
हा,
तुझ्या बहिणीला आम्ही काय एक शब्द बोलू नका. नाही काय आला का? थांबा माझा ऐका.
लव
4 लाख रुपये म्हणजे 100 शंभराच्या 4 नोटा
हरामखोर बोलला. मी काय बोललो?
डुबऱ्याला होईल म्हणावे.
आपण मी कसं आईचा पुच्चा पुढारी उघड झाला. बाहेर खायचे पायाले होतं तेवढं बी आत गेले. बाहेर कशाच का तो हाताला गावला तुझा नाही. काय बोललो ना मग आमच्यावर कसं हानाने करता हो?
काय बोलला नाही,
हा तुमच्या बद्दल आम्ही एक शब्द बोललो हो का अक्का? मी काय बोललो का?
काय बोलला नाही, नाही का?
ए अक्का,
हा,
घरात करायला घरात चला, काय घरात चला.
आईचा पुढचा तमाशा कशाला मी हा हो बाय हो.
घरात जायचं आहे, येऊ काय घरात?
करायचं काय?
वाकडं बोलत हा, मी नाही का कोणाला बोललो.
मसराच्या बाजारात गेला होता काय?
दोघं
ठोकण्याला होय म्हणावे.
तिघ आले. काय काय बाबा, अरे
माझी मी रडायला लागलो.
तुला रडाय काय झालं?
अरे रडल्यावर हाणायच्या आधी बोंबला म्हणजे कोण हाणत नाही.
आम्ही डबल.
थांबा, लगा मारू नका. हे. अरे ऐका, ऐका माझं, लगा लगा मारू नका, ऐका माझं. लगा मी तुम्हाला चांगलं सांगतोय तेव्हा ऐका.
मग माझ्या बहिणीचे टिंगल करतोस काय?
तुझ्या बहिणीला अरे एक शब्द बोलू नाही. ए अरे एक शब्द बोलला, अरे लगा मारू नका गेला का? ऐका माझे, ऐका लगा. माझा लय राग वाईट आहे बरं का.
काय करताय?
थांबे थांबे, अरे मी काय बोललो नाही. अरे थांबा, माझा ऐका का. अरे मार नका की लवड्यानो.
नालायक आहे.
हे कार्यक्रम ठरवाय आले नव्हते,
या ते छनाटा कुठे आहे? छनाटा. ए, बारका कुठे आहे? बारका बारका बारका.
आराम गोरानो, तुम्ही समजताय तसे नाहीत ते.
काय
अरे ते महान कलावंत आहेत आणि तुम्ही त्यांची
ते लिकेज नाही ते. आम्ही नाही बोलूया, असं का समजत होती ती सगळी?
ते लिखी नाही किंवा चमकत नव्हती.
हा,
तुम्ही आमच्या बहिणीची टिंगल केली म्हणून त्यांनी तुमची टिंगल केली.
आम्ही तिला
ती महान कलावंत आहे.
त्यांना बोललो नाही आम्ही.
आणि एक लक्षात ठेवायचं, इथून पुढे जर का एखाद्या कलावंताची टिंगल केली तर गांधीची चमडी काढली जाते.
काय ते आम्ही काय बोललो?
जा. हा
आरती एक आलं
आता कसं वाटतंय हा?
हा लगा.
ह्याने गाठ खेळीत बसू दे.
हा दात खेळ बसून आपल्याला वाकवायचं होतं याला.
नाही, तुम्हा दोघाला दोन झाली, तिसरा पाहिजे होता ना.
हो हो पाहुण्या, आमच्या गावची यात्रा म्हणून तुमच्या बहिणीकडे आलो. आम्ही काय वाईट वांगा बोललो नाही. तुम्ही त्या बहिणीला कसं काय जा हा बघा, हा पाहुणा, हा बघा, आम्ही तुमच्या बहिणीकडे चालतो.
म्हणजे आमच्या हा कशाला
लता लंका तमाशा आमच्या गावच्या लोकांनी सांगितलं तो जाणार म्हणून आलतो.
त्याच्यासाठी आला होता काय?
हो मग
मग हे कार्यक्रम ठरवण्याची पद्धत आहे तुमची.
अहो आम्ही काहीच बोललो नाही.
जेवण काय देणार?
विचार तुमच्या बहिणी,
बोकडं दोन लावली, कुठे गेला बोकड लावणार?
तुमच्या बहिणीला विचार, आम्ही काय बोललो का?
नाही, आम्ही नाही, आम्ही नेहमी.
आम्ही काय लगा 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 यायच्या आराम खोरा मारतात का? लगा त्याच्या उडायला लागले. आईचा पुचा.
अ बाबा ए. तुमच्या पाया पडतो, आमची जेलिया. आम्ही जोगत्याची पार्टी घेऊन जातो, जोगत्याची पार्टी कार्यक्रम म्हणून घेऊन जातो, पण तुमचा तमाय नाही. तुम्ही गाव हाणायला लागा, तुम्ही काय बोलू नाही का?
आम्ही तुम्हाला हाणायला वेळ नाही.
मग
तुम्ही आमच्या बहिणीची टिंगल केली म्हणून ते दोन कलाकार आमचे तुमची टिंगल करण्यासाठी आले होते. ते लूज नाहीत, ते महान कलावंत आहेत.
मग मी काय म्हणतोय हा?
काय
लगा एवढं चांगलं आहे का तो दाढीला पैसे घे, त्याचा कॅश कापून आण.
हा
आता कसं होतंय?
चांगले झाले की ग? जातो बाबांनो, आता मारू नका, याद राखा, मारू नका. काय करशील, काय करशील? जाग तुझ्या आईचं फोन.
दादा, हे फक्त आपली फसवेगिरी आणि आपली गंमत करायला आले होते.
हा, टाइमपास करायला आलेले होते.
चला.
चला, आपली दुसरी सुपारी आली आहे.